तर रायगडचे जे ज्येष्ठ नेते वसंतराव ओझं निधन झालं आहे रायगड जिल्ह्याच्या सामाजिक राजकीय क्षेत्रामध्ये कशा पद्धतीचे पकडे निर्माण झाले काय सांगा आज आपण अभिवादन केलं भेट घेतो खरं तर काकांबरोबर माझा तसा गेली काही राजकारणात आल्यानंतर आणि विशेष म्हणजे रायगडचा पालकमंत्री मला मिळाल्यानंतर तसा संबंध आला होता एक अतिशय वेगळं असं व्यक्तिमत्व राजकारणाच्या पलीकडे सामाजिक बांधिलकी ठेवून समाजासाठी आणि सामान्यांसाठी जे जे आवश्यक आहे ते कसं करता येऊ शकतं शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांचं असणारं योगदान हे फार मोठं होतं मी बऱ्याच वेळेला विविध निवडणुकींच्या माध्यमातून ज्यावेळेला मग ते शिक्षक कोकण मतदारसंघाची असो किंवा पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीच्या वेळेला त्यांचे कुटुंबियांबरोबर आणि त्यांच्याबरोबर नेहमी संबंध यायचे महेश असतील किंवा गीताताई असतील यांच्यामुळे त्यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांबरोबर एक वेगळा असा ऋणानुबंध गेली वर्षानुवर्ष राहिला आमचे भारतीय जनता पार्टीतील नेते आदरणीय सतीश धरपजी यांचा तर त्यांच्या कुटुंबाशी फार वेगळे असे संबंध गेली वर्षानुवर्ष असल्यामुळे त्यांच्यामुळेच खरं तर या कुटुंबाशी एक वेगळं असा नातं होतं गेल्या काही दिवसाअगोदरच त्यांची भेट झाली होती अतिशय चांगल्या गप्पा या आमच्या दोघांच्या बऱ्याच वेळेला झाल्या एक चांगलं व्यक्तिमत्व आणि समाज उपयोगी हो सातत्याने काम करणारं असं नेतृत्व की जे रायगड जिल्ह्यामध्ये वर्षानुवर्ष काम करत होतं समाजाला आणि विशेष करून शैक्षणिक क्षेत्राला फार मोठा आघात त्यांच्या जाणाने झाला आहे असं मला निदान वाटतं त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना हे दुःख सहन करण्याची शक्ती ईश्वर देऊ हीच ईश्वरच्या प्रार्थना करतो धन्यवाद सर